तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ड्रॅगन फ्रूटचा दुश्मन नंबर 4 म्हणजेच पाणी. हा मित्रांनो, पाणी बरोबर ऐकता तुम्ही, पाणी. जर ड्रॅगन फ्रूटमध्ये असं एक्सेस प्रमाणात जर पाणी साचलं, आता यातून आपलं ट्रॅक्टर घालण्यामुळे चारी पडलेले आहे आणि त्याच्यामुळे पाणी साचतं आहे, परंतु हे जे पाणी आहे हे ड्रॅगन फ्रूटसाठी खूप हानिकारक आहे. तर आज आपण ह्या पाण्याबद्दलच माहिती घेणार आहोत. तर हे पाणी आपल्या ड्रॅगन फ्रूटसाठी कसं हानिकारक असू शकतो? तर मित्रांनो, एक नंबर म्हणजे जर पाणी जास्त वेळ जर साठून राहिलं आपल्या रूट्सपाशी, या अशा प्रकारे जर रूट्सपाशी, आता आपला एक बेड थोडासा मोठा आहे त्याच्यामुळे काय अडचण येत नाही, आपले ह्या एक दोन लाईनीतच पाणी साचतं आहे. परंतु जर असं जर पाणी साचून राहिलं तर आपल्या ह्याला प्लांटला पूर्ण प्रमाणात न्यूट्रिएंट्स भेटत नाहीत, कारण इथं जे न्यूट्रिएंट्स आहेत ते या पाण्याच्या फ्लोमुळं वाहून जातात आणि वाहून गेल्यामुळं जे म्हणजे माती वाहून गेल्यामुळं झाडाला व्यवस्थित प्रमाणात न्यूट्रिएंट भेटत नाहीत. नंतर जर झाडाच्या मुळांपाशी पाणी साठून राहिले, जर पाणी साठून राहिले तर रूट रॉट होण्याचे चान्सेस असतात आणि जर रूट रॉट झाले तर झाडाचे आपले रूट्स कमजोर होणार आहेत आणि जर रूट्स कमजोर झाले तर झाड आपलं म्हणजे जेवढे त्याची गुणवत्तेची आपली यील्ड देऊ शकतं तेवढ्या प्रमाणात ते झाड आपली गुणवत्ता आणि यील्ड देऊ शकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, जर पाणी साठलं तर झाडाचं उत्पन्न कमी होणार आहे, पुन्हा फळांची क्वालिटी घसरणार आहे, झाडाला आणखी आपल्या झाडांवर जास्त प्रमाणामध्ये पेस्ट आणि डिसीजचा अटॅक होऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटची लागवड करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जमीन पाण्याचा निचरा होणारी असावी आणि शक्यतो जर का तांबडी जमीन असेल तर अतिउत्तम आहे, कारण हे आपले पाहू शकता आपण ही काळी जमीन आहे आपली, एकदम ही काळी जमीन आहे, त्याच्यामुळं ही पाणी धरून ठेवते. त्याच्यामुळं मित्रांनो, प्रत्येक कॉईनच्या जसे दोन बाजू असतात, एक तर चांगली आणि वाईट. तर मित्रांनो, काळी जमीन एकदम गुणवत्ता चांगली देते, उत्पन्न चांगले देते, परंतु हे अशाप्रमाणे पाणी धरून ठेवते आणि त्याच्यामुळं आपल्या झाडांची गुणवत्ता पण घसरू शकते. Thank you.